नमस्कार मंडळी, महायुतीचं भवितव्य आणि राज्याचं हित लक्षात घेऊन एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाबाबत सामंजस्याची भूमिका घेतली, पण त्यांचे पुत्र डॉक्टर shrikantshinde हे देखील मागे राहिलेले नाही. आपल्या वडिलांनी जो निर्णय घेतलाय त्याच्या मागे डॉक्टर shrikantshinde हे खंबीरपणे उभे राहिलेले आणि या निर्णयाबाबत मला माझ्या वडिलांचा अभिमान वाटतो अशी एक फेसबुक पोस्ट त्यांनी केलेली आहे. म्हणतात ना, ज्या मुलाला आपल्या वडिलांचा त्याग कळतो आणि भावतो त्या मुलाचं भवितव्य उज्ज्वल असतं. खरं बघायला गेलं तर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री पदाचा त्याग करणं किंवा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतून बाजूला होणं हे shrikantshinde यांच्यासाठी एक मोठा धक्का आहे. कारण मागच्या 3-4 दिवसांमध्ये ज्या काही बातम्या चालवल्या जात होत्या त्यात असं म्हटलं जात होतं की कदाचित shrikantshinde यांना उपमुख्यमंत्रीपद दिलं जाईल. आता एकनाथ शिंदे यांनीच मुख्यमंत्री पदावरून माघार घेतल्यामुळे shrikantshinde यांना उपमुख्यमंत्री पद मिळणं शक्य नाही. shrikantshinde खासदार आहेत, ते दिल्लीत आहेत, शिवसेनेच्या गटाचे प्रमुख आहेत. आपलं काम ते खूप चोख करतायत, पण त्याच वेळेस आपल्या वडिलांनी घेतलेला निर्णय हा राज्याच्या हितासाठी, महायुतीच्या हितासाठी, राष्ट्रनिर्मितीसाठी आणि गोरगरीब जनतेसाठी हा चांगला निर्णय आहे अशी पोस्ट shrikantshinde यांनी केलेली आहे. म्हणजेच त्यांनीही आपल्या वडिलांनी दूरगामी विचार करून जो काही निर्णय घेतला त्यात नेमकं सत्य काय आहे हे जाणलेलं आहे. आणि असं जाणणारे पुत्र फार कमी राजकारणात बघायला मिळतात. महाराष्ट्राच्या किंवा देशाच्या राजकारणात अशी उदाहरणं फार विरळ असते. मंडळी, ज्या वेळेस वडील यांच्यावर अन्याय होतो त्यावेळेस मुलगा पेटून उठतो आणि मग अताताईपणे निर्णय घेतो. अशी उदाहरणं आपण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या राजकारणात आतापर्यंत बघितलेले. वडिलांवर झालेल्या अन्यायासाठी पुत्राने पुढे यावं हे काही नवीन नाहीये.
पण वडिलांच्या कथित अन्यायावर, वडिलांवर झालेल्या कथित अन्यायावर, कारण मागचे 4-5 दिवस मीडिया सातत्याने तेच बोलतंय की एकनाथ शिंदे यांच्यावर अन्याय झालाय किंवा अन्याय होतोय, त्यामुळे मी याला कथित अन्याय म्हणतोय. कथित अन्यायाबाबत अन्यायामध्ये shrikantshinde यांनी एकनाथ शिंदे यांचा त्याग लक्षात घेतला आणि तो त्याग लक्षात घेऊन ते आपल्या वडिलांच्या मागे खंबीरपणे उभे राहिले. वडील जर मुख्यमंत्री झाले तर सत्तेचे फायदे आपल्याला मिळतील ही आशा त्यांनी ठेवली नाही. वडील मुख्यमंत्री होते, पण shrikantshinde यांनी त्या सत्तेचा लाभ कधी घेतला नाही आणि आता तर स्वतः ते मुख्यमंत्री पद सोडायला तयार झालेत. अशा वेळेस shrikantshinde यांना आपल्या वडिलांचा तो महान त्याग वाटतो, यातच सर्व आलं. महाराष्ट्राने अनेक उदाहरणं बघितली आहेत मित्रांनो, की वडील हे मुख्यमंत्री झाले की मुलगा खुश झाला. आता आपल्याला मंत्रिमंडळात मंत्रीपद मिळेल यासाठी तो मुलगा वडिलांच्या मागे लागला होता की तुम्ही मुख्यमंत्री व्हा. आणि मग त्या सगळ्याचं ग्लोरिफिकेशन सकाळी 9च्या भोंग्याने वारंवार केलं होतं. पण वडील मुख्यमंत्री का झाले, मुलाला मंत्री करायला, याबद्दल सकाळचा भोंगा काहीही बोलत नव्हता. shrikantshinde आतापर्यंत गप्प होते. मागचे 2-3 दिवस मीडिया आणि विरोधकांनी जे काही वादळ उठवलं होतं त्याबद्दल shrikantshinde यांनी अवाक्षरही काढलं नाही, कारण त्यांना कळत होतं की आपले वडील योग्य तो निर्णय घेतील, योग्य तो निर्णय घेण्यासाठी ते सक्षम आहेत आणि वडिलांनी घेतलेला निर्णय हा आपल्यासाठी सगळ्यात महत्वाचा ठरणार आहे. आणि वडील हे वैयक्तिक दृष्ट्या किंवा वैयक्तिक लाभासाठी निर्णय घेणार नाहीत, तर ते पक्ष संघटना राष्ट्रहितासाठी निर्णय घेतील, महायुतीसाठी निर्णय घेतील आणि त्यावेळेस त्यांच्या मागे आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे हे shrikantshinde यांना कळत होतं. आणि म्हणूनच त्यांनी मागच्या 4-5 दिवसांपासून जे काही चाललं होतं त्याबद्दल अवाक्षरही काढलं नाही.
खरं म्हणजे शिवसेनेत एकनाथ शिंदे यांच्या इतकंच महत्वाचं स्थान shrikantshinde यांना आहे. पण वडील ज्या वेळेस मैदानात असतात तेव्हा मुलांनी पुढे जायचं नसतं, तर वडिलांचे डावपेच लक्षात घ्यायचे असतात, त्यातून शिकायचं असतं. shrikantshinde यांनी वडिलांचा त्याग त्यातून शिकला आणि म्हणूनच ते सांगतात की त्यांचा त्याग माझ्यासारख्या पुढच्या पिढ्यांना प्रेरणादायी ठरेल. ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीचा त्याग हा प्रेरणादायी ठरत असतो ना मित्रांनो, त्यावेळेस ज्या व्यक्तीला हा प्रेरणादायी ठरत असतो ती व्यक्ती भविष्याचा विचार करत असते आणि केवळ भविष्याचा विचार करत नाही तर आपल्या उज्ज्वल भविष्याची नीव राखत असते. मंडळी, लहानपणी आजीकडून एक गोष्ट ऐकली होती. एका गावात एक मुलगा आणि त्याचे वडील राहत असतात. त्या मुलाला आई नसते. वडील मुलासाठी आईची पण भूमिका करत असतात. मुलाला वाटत असतं की मला आई असती तर किती बरं झालं असतं, पण वडील मात्र अगदी कसोशीने प्रयत्न करत असतात की आपल्या मुलाला आईची कमतरता भासू नये. त्यातून काम करणं, पैसे आणणं, मुलाचं संगोपन करणं हे सगळं वडील करत असतात. मुलगा ते सगळं बघत असतो, तरीही आईविषयी खंत त्याच्या मनात असते. एक दिवस तो मुलगा आजारी पडतो आणि वडील त्याची सगळी शुश्रूषा करतात आणि त्यावेळेस त्या मुलाला कळून चुकतं की आज आई असती तर तिने वडिलांसारखंच काम केलं असतं नाही. आणि मग त्याला आईची आठवण येत नाही, कारण त्याने आपल्या वडिलांमध्येच आपली आई बघितलेली असते. मंडळी, या गोष्टीत वडील काय करतायत याची जाणीव मुलाला झाली आणि मुलगा सुखी झाला, त्याचं भवितव्य उज्ज्वल झालं. तसंच shrikantshinde यांना हे कळलं की एकनाथ शिंदे यांनी जो काही त्याग केलाय तो आपल्यासाठी आहे, आपल्या पिढीसाठी आहे. आपली पिढी ही उज्ज्वल व्हावी, पक्ष संघटना म्हणून शिवसेना मोठी व्हावी आणि ती मोठी होताना त्या संघटनेतला सर्वसामान्य कार्यकर्ताही मोठा व्हावा यासाठी हा त्याग आहे. आणि shrikantshinde यांना कळलं, न कळणारे सकाळी 9च्या भोंग्याच्या तोंडातून काय असतात ते महाराष्ट्रातील जनता जाणते. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.